अ, काय स्थिती आहे पुरंदरची सध्या?
आत्ता पुरंदरची स्थिती फक्त आणि फक्त संजय सरांशिवाय अ, दुसरे दोन उमेदवार जे प्रबल्य उमेदवार आहेत ते काळे का गोरे अजून आम्ही बघितलेच नाही निरे.
कुठले विजय बापू शिवतारे वगैरे कोणी आलं नाही गावात. कोण काय चाललंय, कोण मेलंय का जगलंय या पद्धतीचं काहीच नाही. पण
उगाच इलेक्शन लागले की गाड्या भरायच्या, त्या गुंजवणीला नेऊन आणायच्या, पाईप घ्यायचे, व तालुक्यात आणून टाकायचे. गेली पाच वर्ष कोरोनाचं, या आत्ता पाच वर्षात कोविडचं कोरोनाचं सावट आज तालुक्यामध्ये अख्ख्या भारतामध्ये आलं. त्यावेळेस या माजी मंत्र्यांना तालुका दिसला नाही का?
आपण पुरंदर तालुक्यातील अ, नीरा गावामध्ये आहोत आणि अ, इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आस- घेत आहोत. ग्रामीण भागामध्ये चहाचं दुकान हे अ, प- विरंगुळ्याचं ठिकाण असतं. ग्रामीण भागातील नागरिकांचा आसपासच्या अ, वाड्या वस्ती असतील, खेडे असतील, तिथली लोक ही चहाच्या अ, टपरीवरती, दुकानावरती येऊन आपलं वेळ घालवत असतात सकाळचा. आपल्यासमोर इथे दादा आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, अ, काय स्थिती आहे पुरंदरची सध्या?
आत्ता पुरंदरची स्थिती फक्त आणि फक्त संजय जगताप यांचीच आहे, कारण त्यांनी केलेलं करोना काळातलं केलेलं काम माणसं विसरलेले नाही आहेत.
बर बर. पण अ, संजय जगताप सरांनी केलेलं काम आणि इतर जे विकास काम आहेत अ, ते ते कुठेतरी खुंटलेली वाटतात का?
आणि हां. नाही नाही आमच्या निरेसाठी तर खुंटलेले वाटत नाही, कारण अ, न- अ, निरेचे उपसरपंच राजेश भाऊ काकडे यांच्यामार्फत सरांनी, संजय जगतापांनी खूप निरेसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
हां,
त्यामुळं मला तर वाटत नाही कुठं कामं खुंटलेली आहेत म्हणून.
कुठले कुठंच काम वाटत नाही. आता निरेमध्ये अ, कुठल्या सुविधांचा अभाव आहे?
आता निरेमध्ये फक्त जो आता नवीन फिल्टर पाण्याचा प्लांटचं फिल्टरचं पाणी याचा सुविधाचा अभाव आहे. त्याचं काम आता ग्रामपंचायतच्या मार्फत नावावर संजय जगतापांच्या मार्फत चालू आहे आणि ते लवकरच चार ते सहा महिन्यात पूर्ण होईल असं राजेश भाऊ काकडे, उपसरपंच नीरा शिवतक्रार यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे तोही प्रश्न मार्गी लागेल असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही आता अ, स- स्थिती पाहताय, अ, अनेक उमेदवार आहेत ते अ, मतदारांना जाऊन भेटतायत. अ, आतापर्यंत तुमच्यापर्यंत कोण कोण पोहोचलंय?
आत्तापर्यंत आमच्यापर्यंत एकही आव- एकही उमेदवार तर ब- पोचलाच नाही आहे.
त्यांचे कार्यकर्ते
कार्यकर्ते कार्यकर्ते पोचून गेलेले आहेत,
कार्यकर्ते पोहोचून गेले, पण उमेदवार तुमच्यापर्यंत पोहोचला नाही.
पोचले नाहीत अजून. अ, सरांशिवाय अ, दुसरे दोन उमेदवार जे प्रबल्य उमेदवार आहेत ते काळे का गोरे अजून आम्ही बघितलेच नाही निरेत तरी.
हां हां अन्य जे उमेदवार आहेत ते काळे का गोरे आम्ही अजून बघितलेले नाही असे सांगताय तिथले कार्यकर्ते. आपल्या समेत अजून अजून आहेत, बोला की तुम्ही बोलताय. अ, तुमचं नाव?
जितेंद्र रामदास देसाई, नीरा.
कुठलं गाव? नीरा. अ, काय सांगाल, प- निरेतमध्ये स्थिती कशी, कोण कुणाला साथ देणार आहे तुम्ही?
निरेमध्ये आम्ही स आमदार संजय जगताप यांना साथ देणार आहे.
हं.
आमची इच्छा आहे की त्यांनीच परत आमदार व्हावं पुरंदर हवेलीचे.
बरं.
त्यांचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आहे, गोरगरिबांना समजून घेणार आहे. तुम्ही बघितलं असाल तर लॉकडाऊनच्या काळात महामारी चाललेली, लोकांना अक्षरशः रोजगार नव्हता.
हं.
तर त्या त्या दिवसात संजय जगतापांनी म्हणजे आमदारांनी अतिशय म्हणजे ग्राउंड लेवल येऊन काम केलं आहे. वाडी वस्तीमध्ये जाऊन अन्नदानाचं काम केलं आहे. अजून कोरोना म्हणा, भरपूर म्हणजे कोरोनामध्ये भरपूर मदत केली आहे त्यांनी. असं कुठल्या विजय बापू शिवतारे वगैरे कोणी आलं नाही गावात, कोण काय चाललंय, कोण मेलंय का जगलंय या पद्धतीचं काहीच नाही. पण संजय जगताप ग्राउंड
त्या काळात तुम्हाला वे- फोन केलता का तुम्ही त्यांना?
नाही, आम्ही फोन करायची गरजच पडली नाही आमदार साहेबांना, कारण की सगळं न मागताच भेटत होतं.
बापूंना केलता का?
बापूंना नाही, आम्ही आम्ही आधीपासून संजय जगतापांना सपोर्ट करतो. त्यामुळे स काही गरज लागली की आम्ही फक्त आमदारांना सांगतो, नाही तर गावातले राजूभाऊ काकडे असतील उपसरपंच, दत्ताबाई चव्हाण असतील, त्यांच्यापर्यंत आम्ही जातो.
हं.
आणि आम्ही असं कधी नाही की आम्हाला अपयश आले, यशच आले त्यांच्या हातात.
अ, दोन मातब्बर उमेदवार आहे, त्यांच्यामध्ये अजून एका चांगल्या उमेदवाराने, माजी सनदी अधिकारी एक उमेदवार उभा आहे, अ, ते म्हणजे संभाजीराव झेंडे. त्यांच्याकडं पाहिल्यानंतर कसं वाटतं ते?
नाही, कसं आहे बघा, हे लोकशाही, प्रत्येकाला अधिकार आहेत. तर पण आमची इच्छा आहे की संजय जगतापांनी यावर्षी आमदार हो, कारण की माननीय झेंडे साहेब पण I S अधिकारी आहेत, त्यांना उत्कृष्ट म्हणजे अनुभव आहे. म्हणजे अजून मी काही कधी असं बघितलं नाही त्यांच्याकडे या दृष्टिकोनातनी. पण आमचा आमदार संजय जगताप यांचं काम चांगलं आहे. आमची इच्छा आहे की त्यांनीच परत आमदार व्हावं.
आ- आमदार संजय जगताप यांचं काम चांगलं आहे आणि परत त्यांनीच आमदार व्हावं असं इथले अ, नागरिक सांगतायत. अ, नमस्ते दादा, तुमचं नाव काय?
अभिषेक भालेराव.
अ, गाव कोणतं?
नीरा.
नीरा. काय सांगाल, काय पुरंदरची स्थिती काय, निरेमध्ये वातावरण कसं आहे?
निरेमध्ये म्हणजे फक्त एकच वातावरण आहे, संजय जगताप.
संजय जगताप पण का?
त्यांचं काम बोलतं. आता संजय जगताप म्हणजे एक काम करणारा माणूस, एक कार्यकुशल नेतृत्व, विकासाला गती देणारं नेतृत्व म्हणजे संजय जगताप.
विकासाला गती दिली, पण आता कुठली कुठली कामं पेंडिंग आहेत निरेतली?
आता निरेमध्ये मला तर नाही वाटत कुठली कामं पेंडिंग असेल.
बर.
बऱ्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या निधीमधून झालेली आहेत.
आता निरेकरांची सगळ्यात महत्वाची अडचण काय?
आता महत्त्वाची अडचण तसं महत्त्वाची म्हणजे
समस्या किंवा
तुम्ही आता निरेमध्ये आता तुम्ही फिरत असाल, तुम्ही कोणालाही विचारलं समस्या काय, कोणी सांगू शकत नाही. सर्वात प्रथम ट्रॅफिकची अडचण होती. आमदार साहेबांच्या पुढाकाराने सर्वात प्रथम आपण रोडची रुंदी वाढवून पन्नास मीटरचा रोड साईडून फुटपाथ करून आपण नेरेच्या लोकांना अडचण होणार नाही असं म्हणजे करून घेतलंय.
मग इतर जे दोन अं, मातब्बर उमेदवार आहेत, बाप्पू असतील किंवा संभाजीराव झेंडे असतील, ते का नाही?
मातब्बर म्हणता येणार नाही, कारण की आज माजी मंत्र्यांबद्दल सांगायचं म्हटलं तर गेली पाच वर्ष दहा वर्ष ते आमदार होते, पाच वर्ष माजी मंत्री होते.
हं.
कुठं जरी इलेक्शन आलं, एकतर त्यांचा पहिला मुद्दा आहे गुंजवणीचा. आज मला सांगा, जलसंधारण खात्याचे ते मंत्री होते, आज त्यांना पूर्ण करता आलं नाही का? उगाच इलेक्शन लागलं की गाड्या भरायच्या, त्या गुंजवणीला नेऊन आणायच्या, पाईप घ्यायचे, व तालुक्यात आणून टाकायचे. गेली पाच वर्ष कोरोनाचं, या आत्ता पाच वर्षात कोविडचं कोरोनाचं सावट आज तालुक्यामध्ये अख्ख्या भारतामध्ये आलं. त्यावेळेस या माजी मंत्र्यांना तालुका दिसला नाही का? त्यावेळेस कुठंच गेलेले? त्यावेळेस जनसामान्यात कोण काम करत होता तर ते फक्त आणि फक्त संजय_जगताप होते.
संभाजीराव झेंडेंकडे पाहिल्यानंतर एक सनदी अधिकारी, माजी सनदी अधिकारी आहेत ते, ते उमेदवार म्हणून कसं वाटतं?
आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर थोडक्यात सांगतो, मला कोणावर आरोप करायचे नाही. एक अधिकारी, रिटायर अधिकारी धरा, एक रिटायर अधिकारी जर रिटायर झाल्यावर गावी येत असेल, गावी आल्यावर तो आता तुम्हाला माहिती आहे रिटायर अधिकाऱ्याला मानधन वगैरे किती भेटतं. जर तो पक्षप्रमुखांकडे जाऊन म्हणत असेल मी पाच तालुक्याचा पूर्ण खर्च मी उचल उचलतो पण मला उमेदवारी द्या म्हणत असेल, तर त्या माणसाने आयुष्यभर काय केलं, कशी फसवणूक केली, कशा प्रकारे पैसा गोळा केला, हे काही सांगण्याची जनतेला जरूरत नाही आहे.
मित्रांनो, निरेमध्ये वातावरण आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त संजय_जगताप.